अवलक्षणे अवलक्षणे, घराबाहेर हो बरं. पुन्हा या घरात पाऊल ठेवशील तर याद राख, मला तसं नाही जमत आहे. त्या उत्तम करतात, उत्तम.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि kalakruti media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीवर लवकरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे एक महासंगमचा एपिसोड आणि हा एपिसोड खरं तर 1.5 तासाचा असणार आहे आणि बरेच दिवस हा चालणार आहे. आणि आता मकर संक्रांत येते जवळ लवकरच आणि त्यानिमित्ताने आज मी आलेली आहे ते शूटला आणि माझ्याबरोबर आहे लक्ष्मी निवासची टीम. हॅलो, कसे आहात सगळेजण?
हॅलो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा सगळ्यांना आणि मकर संक्रांतीच्या सुद्धा.
येस, सो मकर संक्रांत आहे आणि मस्त सगळेजण रेडी झालेले आहेत. साधारण महासंगम म्हटलं की खूप धावपळ असते, खूप सगळी गडबड आणि खूप स्क्रिप्ट खूप असतात, त्यातही सगळेजण खूप फ्रेश दिसत आहे. हे काय म्हणजे ह्याचं काय सिक्रेट काय आहे?
नाही, याचं क्रेडिट मला वाटतं यावेळेचा हा जो महासंगम आहे तो कमळीची टीम एक्झिक्यूट करते. सो मला वाटतं जे आमचे दिग्दर्शक आहेत अनिकेतजी, अनिकेत साने, सो मला वाटतं त्यांचं त्यांच्या टीमचं खूप कौतुक की अजिबात असं फील न होऊ देता की आपण महासंगम शूट करतोय.
हम्म. हम्म.
मला वाटतं इतकं सुंदर पद्धतीने त्यांनी एक्झिक्यूट केलाय.
हम्म.
सो आम्हाला कुणालाच मला वाटतं जाणवत नाहीये की खूप असं काही 1.5 तासाचा भाग आम्ही शूट करतोय.
हम्म.
खूप छान. आणि मला वाटतं इतकी पात्र आहेत दोन्ही मालिका मिळून की त्याचा अगदी व्यवस्थित वापर करून त्यामुळे प्रत्येक जण या महासंगममध्ये तुम्हाला दिसणार आहे आणि तरी पण कोणावरही तसं भार नाहीये की अरे बापरे आपण किती शूट करतोय.
हम्म. हम्म.
So we are having fun. So team Kamali rocks.
ये पण मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांत म्हटलं की तिळगुळ किंवा गुळाची पोळी आणि हळदी कुंकू बायकांसाठी स्पेशली त्या साड्या आणि पतंग, हे याच्याशिवाय काही ते कम्प्लीट होत नाही. तुमच्या काय काय आठवणी? पतंग वगैरे उडवले लहान असताना?
मला वाटतं पतंगाबद्दल आता बॉईज सांगतील.
हा, उडवलाय पतंग?
मी तर खूप कमी पतंग उडवल्यात. म्हणजे जो मांजा असतो ना, त्याने मी स्वतःची बोटच कापून घेतलेली आहेत आतापर्यंत.
हा.
So I am not that expert, but लहानपणी खूप बघितलेले.
हम्म.
येस.
पतंग मी पण नाही उडवलेत पतंग, पण I think लहानपणीची हळदी कुंकूची आठवण आहे की आई जेव्हा हळदी कुंकू करायची, मी खूप लहान होतो, सो तिच्यासोबत वाणच्या शॉपिंगला जाणं, त्यानंतर ती हळद आणि कुंकू लावायची, त्यानंतर तिळगुळ वाटणं आणि हे सगळं मी
ओ.
काढा ग माझ्या पोराचं, गुणी मुलगा आहे आमचा विश्वा.
हे सगळं करायचो. इव्हन अत्तर लावायचो.
वा वा वा.
या सगळ्या गोष्टी मी लहानपणी करायचो.
कधी कधी ना पात्र कसं, एखादं पात्र कसं सिलेक्ट होतं त्याच्या मागे, म्हणजे अर्थात जे विलन्स करतात त्यांच्या आत पण एक विलन दडलेला आहे का हे आपल्याला याचा शोध घ्यावा लागेल.
हम्म. हम्म.
पण जसं आता अनुज विश्वाचं कॅरेक्टर करतो तर त्याचा जो साधेपणा आहे, त्याच्या आतली जी प्रेमळ क्वालिटी आहे ती आम्हाला नेहमीच अनुजच्या स्वभावात किंवा वावरण्यात जाणवते आणि आज खरंच ते आमच्यापर्यंत पोहोचलं.
हम्म. हा.
इथून एक आवाज आलाय की ताई जरा वेगळं ओळखतेस तू त्याला.
पण मला वाटतं, मला अनुज बद्दल नेहमीच वाटतंय की there is something very nice about him आणि कदाचित म्हणूनच ते पात्र त्याच्या पदरी पडलेलं आहे. आणि आता हे ऐकल्यावर तर मला खूपच मजा आली आहे.
Thank you so much.
सिद्धूच्या काय आठवणी? पतंग उडवलाय?
ते वाक्य घे ना जे आता आमच्या समोर.
मी लहानपणी मी फुगे उडवायचो, फुगे असतात ना ते, आणि फिरकी पकडायचो. <laughs> आणि आता लोकांचे पतंग कापण्याचा प्रयत्न चालू असतो. <laughs> नाही नाही, असं बाकी काही नाही, असं जातो आम्ही, मित्र भेटतो, पण कधी असं उडवलं नाही पतंग फार.
पार्ल्यात तसंही नाही उडू शकत जास्त, नाही का?
हो, एअरपोर्टचा ऍक्च्युली आमच्याकडे फनल
विमान येतं ना.
इथे एक वेगळीच जुगलबंदी चालू.
झोन मध्ये असल्यामुळे पतंग फार अलाउड नाही आहे आम्हाला, त्याच्यामुळे ड्रोन आणि पतंग अलाउड नाही त्याच्यामुळे, नाहीतर ऍक्च्युली माझ्याकडे पोटेन्शियल खूप आहे.
अलाउड नाहीये ड्रोन आणि पतंग अलाउड नाहीये.
हा.
पण मॉनी, तू उडवलंय का?
मी उडवलेत पतंग.
तू उडवलाय?
हो, ऑफकोर्स. पतंग उडवलाय खूप आणि खूपदा आलाही नाहीये तो उडवता, त्यामुळे तो उडवण्यासाठीचा प्रयत्न, हवाच नाहीये म्हणून उडत नाहीये वगैरे असं सगळं करून झालंय. आणि हळदी कुंकवाच्या आठवणी विश्वानी जशा सांगितल्या तशा माझ्या खूप आहेत. की आईच्या मागे हा, ते तर उत्साहाने हौसेने केलेलं असतं ना ते सगळं, पण जेव्हा हौस नसते तेव्हाही कसं ते करावं लागतं ह्याच्या खूप आठवणी आहेतच लहानपणीच्या.
लग्नानंतर तुझं पहिलं हळदी कुंकू, पहिली मकर संक्रांत.
की आई होती, काकू होती, तर दोघींची कधी कधी वेगवेगळ्या दिवशीची हळदी कुंकू असायची, पण सगळ्यांना मदत करायला आम्ही लागायचो. मग ते साखर फुटाणे वाटायला, काहीतरी वाण घ्यायला, तर मजाही यायची पण कामालाही खूप लावायच्या आया. त्यामुळे त्या सगळ्या आठवणी आहेत. पण मकर संक्रांत म्हणलं की तिळगुळ आणि गुळाची पोळी, अगेन जेवायचा खायचा विषय जो माझ्या आवडीचा, त्यामुळे मला सण खूपच आवडतात. त्या त्या महिन्यातलं ते ते स्पेशल काहीतरी खायला मिळणं. बाजरीची भाकरी याच महिन्यात खाल्ली जाते, त्यामुळे भोगीची भाजी, बाजरीची भाकरी हे सगळं मला खायलाही आवडतं आणि आता ते एन्जॉय करता येत नाही तर ते मिसही करते मी.
हो. दिव्या?
मला वाटतं
नाही नाही ताई बोला ना.
नाही नाही, मी आता तेच की आमच्याकडे कुठल्याही सणाचा विषय निघाला की आमच्या बॉनीचे, भावनाचे डोळे असे चमकतात, कारण खाण्याचा मुद्दा असतो. आणि दिवसभर ऍक्च्युली आम्ही 12 तास कसं काम करू शकतो, कारण आम्ही खाऊ शकतो आणि आम्ही खाण्याबद्दल बोलू शकतो.
खरे खरे फूडी आहात तुम्ही.
खाणं हा एक खूप महत्वाचा विषय आहे आमच्याकडचा. तर आता बॉनी बघ ना, इतकं भरभरून असं बोलायला लागली की तुम्हाला गुळपोळी, पुरणपोळी अशी समोर दिसायला लागली जवळजवळ. हा, जानू, जानू.
नाही, माझ्या मकर संक्रांतीच्या याच आठवणी आहेत. पतंग मला फार उडवता यायचा नाही.
ही तर ही पहिली मकर संक्रांत.
हो, लग्न झालंय.
हो. हो, माझी पहिली मकर संक्रांत आहे लग्नानंतरची, सो त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. आणि आठवणींबद्दल सांगायचं गेलं तर मला माझ्या आईच्याच हातचे तिळगुळ फार आवडतात. म्हणजे जसं सगळ्यांनी सांगितलं की आई बरोबर वाण घ्यायला जा किंवा इतर गोष्टी, तशा गोष्टी मीही केल्यात. पण मला सगळ्यात जास्त उत्सुकता असायची ती म्हणजे आई कुणाकडे तरी हळदी कुंकू करून आली की तिच्याकडे जी ती सुगड असायची ती मी सगळ्यात आधी जाऊन घ्यायचे आणि त्यातले तिळगुळ <laughs> मी टेस्ट करायचे. आणि मग माझं असं यायचं की नाही, आपल्याच घरचे चांगले आहेत. सो यावेळेसही मी तिला अशी ऑर्डर देऊन ठेवली आहे की एक डबा माझ्या घरी यायलाच हवा तिळगुळचा. आणि आता येस, लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत आहे, सो त्यासाठी ही सगळी तयारी सुरू आहे. लवकरच इन्स्टावर फोटोज येतील. <laughs>
पण हा जसं मगाशी म्हणाला की ते वाण द्यायचं असतं सगळ्यांना, तर ती एक वेगळी उत्सुकता असते की आपण काय देणार आणि आपल्याला काय मिळणार आहे. सो मला सांगा, जर का तुम्हाला सेटवरती एकमेकांना एक छान वाण नाही म्हणायचं आपण, पण आपण एक छोटंसं गिफ्ट म्हणूयात, पण ते काय ते त्याच्यात एक फनी ट्विस्ट असला पाहिजे. जर का या निमित्ताने एकमेकांना काहीतरी गमतीशीर गिफ्ट द्यायचं असेल छोटंसं, तर कोण कोणाला काय देईल?
नाही, गिफ्ट नाही. मला वाटतं की आता आपण ही मालिका करतो ना, तर मला आवडेल एखादा सीन असं वेगवेगळ्या पद्धतीने करायला. म्हणजे एक दिवस विश्वानी जयंत करावा, जयंतने विश्वा करावा.
कसा करशील तू जयंत? जमेल तुला? कसा करशील जयंत?
हो ना? हा, I think they will have fun.
आज तो काळा पण घालून आलाय.
मग सिद्धू आणि भावनानी लक्ष्मी आणि श्रीनिवास करावा, you know.
एक झलक होऊन जाऊ दे.
त्याच्यानंतर आमच्या जानू, तुला कुठला रोल करायला आवडेल?
मला
पण जानू माझी वीणा छान करू शकेल मला वाटतं की हा, किंवा एक्साइटिंग will be तू सिंचना कर.
मला वीणा वहिनी करायला आवडेल. सिंचना करेल.
सो मला वाटतं एक दिवस एक असा भाग बघायला मला आवडेल की हा, म्हणजे मला गाडे पाटील आजी करायला खूप आवडेल.
सगळे एकमेकांना.
I am a big Gade Patil आजी फॅन, सो मला ते करायला नक्की आवडेल. म्हणजे we are missing वीणाताई, तुम्ही कमाल आहात. सो तुम्ही हे पाहिलं तर we all want to tell you that you are super.
Yes.
So मला ते करायला आवडेल. सो मला वाटतं हीच छान भेट ठरेल सगळ्यांसाठी जर वेगवेगळे पात्र करायला मिळालं तर. कारण I think Lakshmi Niwas ही एक मालिका आहे ज्यात इतकी भिन्न भिन्न प्रकारची पात्र आहेत आणि ती सगळीच एकापेक्षा एक आहेत.
हो, खरंय खरंय. पण मला एक झलक आवडेल बघायला.
कशाची?
हा, तुम्ही मगाशी सांगितलं ना, जयंत तर तो त्याचे डोळे असे मोठे झाले.
हा हा हा, आता तो जयंत जयंत करेक्ट करेक्ट.
पण जयंत हे कॅरेक्टरच असं आहे ना, एवढं मल्टी लेयर्ड कॅरेक्टर आहे, ते कुठल्याही ऍक्टरला करायला.
एक लेअर दाखव, एक लेअर दाखव.
आणि नंतर जयंतला पण विश्वा
एखादा डायलॉग
सॉरी मेघन.
दाखवायचाय.
ते पण खूप छान दाखवू शकतो.
जानू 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 जानू, तू फक्त माझी आहेस.
जमलंय का?
जमलाय जमलाय. मी तर त्याला बोललो पण आहे की यापुढे म्हणजे जसं माझं वागणूक असतं जयंतचं या सिरियलमध्ये, तसं विश्वाचं पण असलं पाहिजे, तर थोडी मजा येईल. आणि त्याचं जे काम आहे ते मी करावं. चांगलं चांगलं. नाही, मला नाही करता येणार. हा खूप छान करतो
सिद्धू
किती खोटं बोलतोय.
वेगळा.
सिद्धू सिद्धू करतो ना,
नाही नाही, हा व्यवस्थित करतो विश्वाची Acting.
नाही,
हा
कर कर.
तू कदाचित बघितलं नसेल.
व्यवस्थित करतो, हा खूप छान करतो.
वाव, मग तू आधी कुणाल
असं
आता पहिले कुणाल आणि मग विश्वा.
नाही हो, नाही हो, नाही हो,
कमॉन कमॉन, जमेल.
Meghan, come on.
तो कोणाला बोलतो?
ओ नाही, असं काही नसतं. ओ नाही.
सिद्धू झाला कोणाला?
बाबा करून दाखव ना तो.
विश्वाची डायलॉग
सांग रे त्याला एखादा तुझा डायलॉग.
काही बोल.
आता नाही.
किती खोटं बोलतोय हा, माझ्यासमोर व्यवस्थित Acting करतो.
है ना, थोडासा भाव खातो.
दाखव.
मला डायलॉग नाही लक्षात येत बाकी.
सांग ना तू त्याला एखादा डायलॉग.
काय बोल?
काय म्हणतो तू?
तर डान्सला त्या दिवशी तुमचा डायलॉग
तो पण जानूला तेच बोलतो, जो जो जयंत बोलतो तेच की, जानू तू तू काही झालं तरी माझीच आहेस जानू.
तेच म्हणतो ना तू, फक्त पाहिजे. Right note, right note, right.
नाही नाही नाही, काही झालं तरी.
कुणालाच बाकी आता दोघांपैकी कोणाची कशी आता नाही तर तू दोघांची ऍक्टिंग कर.
अहो नाही हो, अहो नाही हो, अहो नाही हो, मी माझीच करतो. अहो नाही हो, नाही.
कारण तो ऍक्टिंगच करतो.
हो.
तुम्हाला कोणाची करायची ऍक्टिंग की असं तुम्हाला वाटतं की ओके हे कॅरेक्टर मला करायला मज्जा आली असती तर असं?
अवलक्षणे अवलक्षणे, घराबाहेर हो बरं, पुन्हा या घरात पाऊल ठेवशील तर याद राख, मला तसं नाही जमत आहे. त्या उत्तम करतात, उत्तम.
पण हे पण कमाल होतं खरं जो
तिळगुळ सगळ्यांनाच खूप आवडतात, पण ना कधी कधी असा कुचकेपणा करायला जी व्यक्ती आवडत नाही त्यांना असं कडक तिळगुळ असतो जो तुटायला खूप वेळ लागतो, असं दिलं कधी कोणाला?
आमच्या शो मध्ये संतोषला द्यायला हवा, म्हणजे ऍज अ कॅरेक्टर म्हणून, कारण का तो इतकं अप्रतिम करतो ऍज अ संतोष म्हणून.
कडक जो तुटायला खूप वेळ लागतो.
कोणाला लाडू द्यायची गरज नाही, आमच्याकडे सगळे असे आहेत ना की शब्दांचा मार समोरच्याला मग नाही ग, नाही नाही, या जगात खूप चांगली माणसं आहेत.
नाही, तुमच्या सेटवर नाही, खऱ्या आयुष्यात असं मुद्दा म्हणजे गंमत करायला.
हा,
हो,
नाही.
तू दिलायस कोणाला? माईक घे ना.
इच्छा खूप आहे, इच्छा खूप आहे द्यायची, इच्छा खूप आहे.
अरे इच्छा खूप आहे.
पहिला स्केड्युलरला द्यायचंय, तर सकाळी 8:30ला त्याला बोलवतात, 6:30ला बोलवतात.
बस काय. आणि बाकीच्या जाऊ दे, मी आता पब्लिकली बोलू नाही शकत.
बरं, नंतर मला लिस्ट सांगतो, मी नंतर तुला सांगते, त्यांनी मला
Yes.
चालेल.
सांगितलं.
तुम्ही दिला कधी कोणाला लाडू किंवा इच्छा अशी द्यायची कोणाला रिअल लाईफ मध्ये?
वाय, कशाला?
नाही ना, नाही कशाला, मला वाटतं तिळाचे लाडू देताना आपण म्हणतो तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड बोला.
सो मला वाटतं Lakshmi Niwas ऑल्सो शो म्हणून हेच प्रेझेंट करतं की छान वागा, नीट वागा, प्रेमाने वागा.
हो,
सो इतकं रसिकांचं आमच्यावर प्रेम आहे, ते प्रेम असंच राहू द्या. सोमवार ते रविवार पाहायला विसरू नका, 8 ते 9 फक्त झी मराठीवर Lakshmi Niwas.
येस. आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे काय म्हटलं जातं, पण काही माणसं अशी असतात की ज्यांना असं म्हणायचं की तिळगुळ आणि गप्प बसा, काहीच बोलू नका.
आम्हाला असं कोणालाच म्हणायचं नाहीये, सगळ्यांना आम्हाला हेच म्हणायचंय की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तुलाच वाटत.
अरे नाही, सगळ्यांना मनातून वाटतं कोणाला ना कोणाला तरी हे म्हणावं असं, फक्त कोणी हे सांगत नाही.
करेक्ट.
<laughs> फार छान वाटलं तुमच्याशी गप्पा
सेम here darling, तुला पण मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा.
आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. Thank you.
Rasika हो, kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.